माझे गुरुजन वर्ग व चानियांचा काही चमकणारे माझे मित्र आणि माझी आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले दिवस आणि या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी येईल माझे गुरुजन वर्ग यांचे मी मनाबाजून शब्द श्रद्धा आभार मानतो जो खून कहोतीस मतलब का जीष्म उबाल का नाम नाही व खून कौतीस मतलब का आस के रेषके काम नाही व खून कौतीस मतलब का जीष्म जीवन रमाणी आहे जो पर्वत पण पर्वत आहे वो खून नहीं वो पानी है उसी दिन सही सही खून की कीमत जानी थी जिस दिन सुभाष ने ब्रह्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी मांगी उनसे कुर्बानी थी बोले स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा तुम बहुत जी चुके दुनिया में लेकिन आगे तुम्हें मरना होगा आगे तुम्हें मरना होगा आज आज़ादी के चरणों में तुम्हें माला चढ़ाई जाएगी तुम्हारे शीशों पर फूलों से गुफी जाएगी आजा आज़ादी का संग्राम कहीं सर चला जाता है आजान बाबू चुका हम बोले तुम मुझे खून दो बदले में हम तुम्हें आजादी देंगे हो गए सभा में उछल बुछल सीने में जलना समाते थे सोइन कलाब के नाले सोते तो छाए जाते थे हम देंगे देंगे रखता सिर्फ तो यही शब्द सुनाए देते थे जल में जाने के लिए तैयार दिखाई देते थे बोले सुभाष जो आगे आए उसके तन में भारतीय खून भरता हो वो आगे आए जो खून से हस्ताक्षर करता हो मैं कफन बनाता हूँ जो आगे आए मैं उसको हंसकर करता हूँ चाकू चूरी काटा तरह का से वो अपने रक्त बात थे और रक्त की शाही से आजादी के परवाने पर हस्ताक्षर करते ही जाते थे आपले तो स्वातंत्र्य मिळालेलं आहे ना तरी आपल्याला सहजासहजी मिळाले नाही कारण वंदनीय मंगल पांडे भगतसिंह राजगुरू सुखदेव चंद्रशेखर आझाद वीर सावरकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा कितीतरी शिवपुत्रांनी आपले रक्त सांडले आहे या सर्वांना मी नमन करतो मित्रांनो आपल्याकडे देशाची प्राणार्पण करण्याची संधी नाही पण आपण देशाची सेवा मात्र करू शकतो ती अशी की आपल्याला समजून घ्यावं लागेल की हा भारत देश माझा आहे माझी दिवशी ड्युटी ड्युटी काय आहे आणि या भारतातील लोक माझे आहेत आणि या लोकांसाठी आपल्याला दिवसभर कष्ट करावं लागेल मित्रांनो असा विचार करूना का। दर करू नका आपल्याला जर देशाला विश्वगुरू बनवायचं असेल ना तर आपल्याकडे या दोनशे ऐंशी करोड राहत आहेत आणि आज आपला भारत देश पथावर सुद्धा आहे गेल्या काही वर्षांपूर्वी आपला भारत देशात दहावी अर्थव्यवस्था होता कितवी दहावी आणि आज आपल्या भारताने इतकी प्रगती केली आहे इतकी प्रगती केली आहे की के तो पाचवी अर्थव्यवस्थावर हो आहे आणि हीच अर्थव्यवस्था आपण दुसऱ्या क्रमांकावर नेली नाही तर आपण खूप काय केले असे समजू नका आपले शाळेचे शिक्षक तिथे पाच तास थांबून शिकवायचं ते आपल्याला आठ तास कष्ट करून शिकवतात आणि ही तर देशसेवा आहे आणि मित्रांनो जेव्हा एक गरुडा आकाशात उडत असतं ना तेव्हा त्याचं लक्ष त्याच्या घरच्यातील पिल्लांकडे असतं तसेच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका खात्मे मॅडम यांचं सुलक्ष आपल्या सर्वांकडे असतं थँक्यू सो मच मॅम खूप अलट असतात खूप अबियर असतात ते आपल्या सर्वांबद्दल आपल्या शाळेचे संस्थापक मान्य श्री रमेश गायकवाड सर आपल्याला शिक्षण घेताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री रमेश गायकवाड सर सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो सर्वांना माझा नमस्कार माझे नाव प्रांजली शंकर अवसरे मी आता आठवी तुकडी बची विद्यार्थिनी आज पंधरा ऑगस्ट भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस आणि या महत्त्वाच्या दिनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेले माझ्या वर्ग त्यांचे मी मनापासून शतशत आभार मानते वो खून कहो किस मतलब का आ सके देश के काम नहीं वो खून कहो किस मतलब का आ सके देश के काम नहीं वो खून कहो किस मतलब का जो पर्वत बनकर बहता हो वो खून नहीं वो पानी है उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहुँचानी थी जिस दिन सुभाष ने भरमा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी बोले स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा बहुत जी चुके जब में आगे तुम्हें मरना होगा हम दे आगे तुम्हें मरना होगा अजान भावशी कर कर वे बोले तुम मुझे खून दो बदले में भारत की आज़ादी तुम मुझसे लो हो गई सभा में उथल फुथल सीने में दिल न समाते थे हम देंगे देंगे खून बस यही शब्द सुनाई देते थे बोले सुभाष वो आगे आए जिसके तन में भारतीय खून रहता हो वो आगे आए जो खुद को हिंदुस्तानी कहता हो वो आगे आए जो खून से हस्ताक्षर करता हो जनता होंकार का हम आते हैं हम आते हैं माता के चरणों में हम अपना खून बहाते हैं आझादी के परमाले पर हस्ताक्षर करते ही जाते थे उस दिन देखा तारों ने हिंदुस्तानी विश्वास नया जब लिखा भारत देश मे से इतिहास न्याया खुलसे इतिहास नया, नया। वंदनीय मंगल पांडे भगत सिंह राजगुरु सुखदेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी महान व्यक्तींनी या देशासाठी आपल्या प्राण्यांची आहुती दिली या देशासाठी आपले रक्त सांडले त्या सर्वांना मी नमन करते आपल्याला देशासाठी रक्त सांडण्याची देशासाठी प्राण्यांचे बलिदान करण्याची संधी नाही परंतु आपण देशाची सेवा मात्र करू शकतो खरंच नशीबवान होते लो, देशा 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 हो ते लोक जे देशासाठी फक्त जगले नाहीत तर लढले सुद्धा मित्रांनो आपल्याला देशाची सेवा करायची आहे ना तर आपल्याला देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की आपली जबाबदारी काय आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की हा देश आपला आहे या देशातील सर्व लोक आपले आहेत मित्रांनो आपल्याला मित्रांनो आपल्याला देशाच्या स प्रगतीत सहभाग घ्यायचा असेल मित्रांनो आपल्याला आपला देश जर विश्वगुरु बनवायचा असेल तर त्यासाठी फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे शिक्षण शिक्षण आणि शिक्षणच मित्रांनो आपल्याला सर्वांना माहीतच आहे की मध्यंतरी कोरोनाच्या काळात सगळीकडे मृत्यूचं तांडव उभं राहिलं होतं लाखो लोक मृत्युमुखी पडत होते सगळं जग जागेवर थांबलं होतं आणि अशातच सर्वात बिकट परिस्थिती ही अमेरिकेची झाली होती तेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष माननीय श्री डोनाल्ड ट्रम्प यांचा फोन आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना आला अमेरिकेचे द प्रिन्सिपल मॅम अँड माय डिअर फ्रेंड्स myself first of all happy independence day to everyone and i wish you a happy birthday to honorable chairman sri ramesh gaikot sir myself shubhra vipattaran maji from standard 8. today i am going to deliver a speech on independence day my dear sir ma'am and all the dignitaries which are present here i want to ask you a question that why we are celebrating independence day according to you what is the indep uh, importance of this day? Well, we celebrate Independence Day for remembering our past, understanding the value of freedom and instilling a sense of patriotism. This day is very important because on this day, in 1947, we got our independence from British rule. Friends, Independence Day is not just a celebration of our past, but a reminder of a responsibility as we carry as citizens of a free nation. Our commitment is to putting our country all above us else. As we hoist the tree color flag, let us know the values it represents. The color orange represents courage, the color white represents peace, and the color green represents prosperity. Our journey since 1947 has been marked by significant achievements in various fields from science and technology to art and culture. Friends, our great freedom fighters like Mahatma Gandhi, Lokmanya Bal Gangadhar Tilak, Pandit Jawaharlal Nehru, Rani Lakshmibai and many others devoted their entire life for the independence of our country. Today, we are fortunate to be born in an independent country, India, and we have our own in fundamental rights. Friends, we all know that no nation is perfect. It is need to be perfect. So Ramesh Ji Gaikar, sir, all the dignitaries, all principals, teachers, and all my dear friends. Firstly, I would like to wish a very happy Independence Day and a very happy birthday to honorable, respected Ramesh Ji sir. Firstly, I would like to say thank you for giving me this opportunity to speak on the Independence Day. Myself Mansi Dilip Kumar Misri, I'm studying in 11th science. Since 1947, we are celebrating Independence Day. So I don't think so. Any one of you present over here will say, I don't know what is Independence Day. British colonized over India, many lost their lives and livelihoods, so and so. I know it's not easy as I say but why to discuss something on the tires which we already know? I have question for you everyone. How do we celebrate Independence Day? By hosting a flag, taking flags in our hand, marching on the roads, right? Oh, it's Independence Day. Let me have a beautiful photograph with the flag, with the hashtag Independence Day, hashtag celebrating Independence Day, hashtag hashtag. Forward it to my colleagues. WhatsApp status updated. Instagram story done. On Facebook posted. Whoosh, Independence Day over. But the very next day, the Independence Day gets over. The flags in our hand are thrown on the floor and lying on the road. Is does we truly love our country then? But we care. We take care of our parents each and every day. Our parents take care of us each and every day. बट टू केअर फॉर अर मदर इंडिया वी हॅव ओनली थ्री डेज इंडिपेंडंस डे रिपब्लिक डे अँड अर्थ डे वय वी से वी लव आर कंट्री नो डाऊट वी से वी लव आर कंट्री बट द पीपल इन सीयाचिल द पीपल इन हॉट टेम्परेचर ऑफ राजस्थान द पीपल हू रिस्क दॅन लाईफ ऑन द बॉर्डर आर दन हू ट्रुली लव्ह द कंट्री वी से आयरन मॅन थॉर आर आर सुपर हिरोज बट Why do we fail to mention the soldiers who risk their lives to protect our country? Why do we fail to mention the doctors who save us? Why do we fail to mention engineers who made this giant infrastructure? Why do we fail to mention sweepers, cleaners who clean our surroundings and keep us hygienic? Why do we fail to mention teachers who teach us and guide us at one step every time? But why do we fail to mention our parents who take care of us and support us every time? Theme for 78 Independence Day is Viksit Bharat, which reflects the vision making an India a fully developed country by 2046, a hundred years after independence. I would like to share one incident with you all. Our